मित्रांनो, आजच्या पेडगाव आदत मैदानाचा गुलालाचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल, ज्या बैलांना अं, ह्या मला वाटतं या अं, मागच्या सात आठ महिन्यापूर्वी एकदम अं, दहशत केलेली आणि मैदान अशी लागोपाठ मैदानं केलेली. आज भरपूर दिवसातनं बैल गुलालात राहिला. आज विचारूया नियोजन कसं झालं, कारण ज्यावेळेस बैल गुलालात राहतो ना त्यावेळेस नियोजन महत्वाचं असते, त्यावेळेसच बैलाला गुलाल मिळतो. आज ही नियोजन कुणी पायऱ्याच केलेलं?
पहिल्याचं नियोजन आप्पानीच केलं होतं स्वतः.
हम्म.
आप्पा म्हणले आपली दोन्ही गाडी पळवूया, चांगली पळतीया.
हम्म.
होळी गावमध्ये आम्ही एक नंबर केला होता.
हम्म.
त्याच्यावर गोंदावलेला पावसाअभावी मैदान रद्द झालं.
हम्म.
पण आपा म्हणली गाडी आपली फोडायची नाही, गाडी हीच पळती चांगली, हीच गाडी पळवायची.
हम्म.
मग म्हणलं असं चालतंय काय, त्यामुळे पळवली आप्पाच्या ह्यानं.
हम्म.
आणि गाडी पण पळती चांगली.
आता हम्म.
हम्म.
त्या गाडीनं मागच्या वेळेला पण एक नंबर केलेला.
हो, होळीच्या गावचा एक नंबर केलाय.
आता तुम्हाला एक विचारतो मी, ज्यावेळेस अं, अपयश येत असतं ना त्यावेळेस भरपूर अडचणी येत असतात. आता किती दिवस झालं गुलाल भेटत नव्हता, यश अं, सेमीला काहीतरी व्हायचं, कुठं तर काहीतरी घोटाळा व्हायचा.
नाही, थोडंसं काय ह्या दोन दोन एक महिने असं चाललं होतं, दोन महिने.
हम्म. हम्म.
पण अं, काय ना म्हणजे काय म्हणजे जोडीच्या बैलामुळेच गोळ व्हायला.
हम्म.
हे जे काही दोष नव्हता, जोडीचा बैल कमी पडल्यामुळे गाडी सेमीला मार खायची किंवा कडेला लागणार, बैलाकडे लागणार, इकडे होणार, असा विषय व्हायचा.
हम्म. हम्म. पण आता ज्यावेळेस यश भेटत असतं ना त्यावेळेस सगळे असतात, पण अपयशात काय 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 बघाय भेटलं आणि अनुभव काय काय मिळाला?
नाही, अनुभव भरपूर येते ती की अपयशात कोण नसते, यशात सगळी असते ती.
हम्म.
अपयशात जवळ म्हणजे जो अपयशात खरा जवळ असतो तोच खरा माणूस मानलं पाहिजे, कायम सोबत राहणारा असा विषय आहे.
हम्म. हम्म. कारण शिरसवडीची रायफल म्हणले की मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात ह्या बैलाची ओळख आहे.
ओळख आहे म्हणजे.
आणि आता थोडे दिवस तो अं, कुठेतरी घोटाळा झाल्यामुळे गुलाल होत नव्हता.
हम्म. हम्म, हम्म. नाही, आता कसं आहे, दोन्ही खांदी पळणारा आपला पब्लिकचा दोन्ही खांदी पळणारा बैल आहे, पब्लिकनं दोन खांदी पळणारा.
हम्म. हम्म.
आणि शक्यतो करून लहान मात्याचा बैल असल्यामुळे वासरं बिसरं को- मग कोणाबरोबर बी पळतो, त्याची काय अडचण नाही.
हम्म.
मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असा विषय काय नाही, कोणाबरोबर बी पळतो.
हम्म. हम्म.
दोन्ही खांदानं कोणीकडं आतनं बाहेरनं कुठं पण पळायची तयारी त्याची, असा विषय आहे त्याचा.
हम्म. ह्या बैलांना तुम्हाला तुमच्या दावणीला भरपूर बैल झालेत, ह्या बैलांना काय शिकवलं? ह्या बैल दावणीला आला आणि ही शिकाय भेटला आता.
नाही नाही, या दावणीला बैल आल्यानंतर दा पहिली बैल माझी पळाली ती नाही असा विषय नाही, पण एवढी टॉपला एवढी टॉपच्या गाड्या त्यानं म्हणजे महाराष्ट्र एक हात धरून सोडला नाही, बी यानंच सोडला हात धरून महाराष्ट्र की त्यानं हवा केली मागल्या जवळजवळ सहा महिन्यात सलग मला वाटतं काहीतरी सत्तावीस अठ्ठावीस गुलाला येतं तिथं सलग सलग मध्ये आधी अजिबात नाही, सलग सत्तावीस अठ्ठावीस गुलाला येतं.
हम्म. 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 हम्म.
आणि एक नंबरच्या फायनली त्याच्या तीन फायनली अशी आहे त्याची हॅट्रिक आहे.
हॅट्रिक.
हम्म.
मित्रांनो बघा, म्हणजे सलग सत्तावीस आणि एक नंबरच्या फायनल तीन सलग एक नंबर म्हणजे जोक नाही बरं का, एवढं म्हणजे हॅट्रिक करणं, बैल जो पाळणारा खरंच जाती गुतीच असतो ना तो बैलच असा करू शकतो.
हम्म. हम्म, बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
आता तुम्हाला सहकार्य कोण कोण सहकार्य कोण कोण करत की बाबा ही माणसं असते ती, त्यामुळे एवढं सगळं होतंय?
नाही, माणसं म्हणजे कसं आहे, आता, गोंदा बापू आहे आमचा, मालसिंग भाऊ आहे, आमचे पळशीचे अं, आपले हे आहे ते प्रथमेश आहे ते, बऱ्यापैकी सगळी म्हणजे जी आपली जी टीम पहिल्यापासून आहे, अं, गुरसाळचा आमचा सुट्टी मेकर साहिल आहे, गणेश आहे, किरण डायव्हर ते वरुडचे, जे पहिल्यापासून बैलाबर आहे ती ती आहे ती ती काय कुठे गेली नाही ती, म्हणजे ती त्यांना माहीत आहे जी क- बैल बैलाला बैल लागल्या बैल काय करून दाखवतो ते त्यांना माहीत आहे सगळ्याला, त्यामुळे बैलापासून शक्यतो करून कोण हालत नाही, जशी ती आहे तशी असते ती बैल सगळी.
हम्म. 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 हा. हा. आता ही बाबा पण मला कायम दिसते ती बाबा ह्या बायला सोबत कायम असता, घरची काम ठेवून इकडे येत आहे, काय सांगायचं?
बैला संघच असतो.
रायफलचं काय वैशिष्ट्य सांग चला.
अहो एक नंबर काम आहे त्याचं.
हा मित्रांनो कसं आहे, जुन्यातली जी लोक असतात ती जास्त म्हणजे आनंद असतो त्यांचा, जास्त बोलत नाही ते. त्यांनी सांगितलं एक नंबर काम आहे, म्हणजे थोडक्यात वळ वळखून जायचं की त्यांना सांगायचं की बैल ह्यो आहे तो एक नंबरातलाच आहे आणि अजून इथनं पुढं तो नाव करणार आहे तुमचं. आता ही शुभेच्छा करतो तुम्हाला मी.
करणार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.